Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आचारसंहिता लागू होताच तात्काळ कारवाई. नवापूरमध्ये राजकीय फलक हटविण्याची मोहीम सुरू. निवडणुकीची रणधुमाळी सुरू. आचारसंहिता पाळण्यासाठी प्रशासन सज्ज. दिनांक चार नोव्हेंबर रोजी नवापूर नगरपालिका निवडणुकीचा औपचारिक बिगुल वाजताच शहरात आचारसंहिता लागू झाली असून प्रशासनाकडून वेगवान आणि कठोर हालचाली सुरू झाल्यात. आचारसंहितेची अंमलबजावणी सुरळीत व्हावी यासाठी नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी तातडीने अधिकारी व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन आवश्यक सूचना दिल्या. बैठकीत शहरातील प्रमुख चौक, शासकीय कार्यालय, सार्वजनिक ठिकाणे, रस्ते व बाजारपेठांमध्ये लावलेले सर्व राजकीय पोस्टर, बॅनर, फलक, होर्डिंग्स आणि जाहिराती तात्काळ हटविण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार प्रशासनाने पहाटेपासूनच मोहीम राबवून विविध ठिकाणी उभारलेले प्रचारात्मक फलक हटविण्यास सुरुवात केली. नगरपालिका कर्मचाऱ्यांसह पोलीस दल आणि उड्डाण पथक देखील या कामात सहभागी झाले. आचारसंहिता काळात कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा कार्यकर्त्यांनी जनतेस आकर्षित करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रचार साहित्य, सभांचे आयोजन किंवा आश्वासने देऊ नये, अशी स्पष्ट सूचना करण्यात आली. नियमभंग झाल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा प्रशासनाने दिलाय. नागरिकांनी देखील आचारसंहितेचे पालन करून शांततापूर्ण आणि शिस्तबद्ध निवडणूक प्रक्रिया घडवून आणण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन नगरपालिकेने केले. निवडणुकीचे पारदर्शक आणि निष्पक्ष वातावरण राखण्यासाठी प्रशासनाची ही कारवाई सकारात्मक ठरली असून शहरात निवडणूक शिस्तीचा सुस्पष्ट माहोल दिसू लागलाय. नवापूरकरांमध्ये आता निवडणूक प्रक्रियेबाबत उत्सुकता आणखीच वाढली आहे.